निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शिक्षक हे विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच चांगल्या आचरणाचे धडे देत असतात. भविष्यातील देशाचे सुजाण नागरिक म्हणून मुलांना घडवताना शिक्षकांची भूमिका ही महत्त्वाची मानली जाते. मात्र शिक्षकांकडूनच जर विद्यार्थ्याला चुकीचं मार्गदर्शन केलं जाऊ लागलं तर मग काय करायचं असा प्रश्न पालकांसमोर पडतो. अशीच एक घटना नागपूरमध्ये घडल्याचं समोर आलंय. एका शिक्षिकेच्या वागणुकीमुळे ज्ञानदानाचं काम करणारे इतर चांगल्या शिक्षकांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नागपूरमध्ये वर्ग सुरू असताना एका शिक्षिकेनं एका मुलाला त्याच्या मित्राला पेनने टोचण्यास सांगितले. जेव्हा मुलाच्या वडिलांना हे समजलं तेव्हा संबंधित शिक्षिकेविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली. एका विद्यार्थ्याला त्याच्या मित्राच्या पाठीमध्ये पेन घुसवायला सांगणाऱ्या शिक्षिकेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या माहितीनुसार संबंधित शिक्षिकेला दुसऱ्या मुलाला पेन टोचण्यासाठी एका मुलाला उकसवत होती. ही घटना मंगळवारी क्लास दरम्यान घडली. वर्ग सुरू असताना 5 वर्षाच्या मुलाला त्याच्या 10 वर्षाच्या भावाला पेनने टोचण्यास सांगितले आणि त्यानंतर शिक्षिकेने दुसऱ्या विद्यार्थ्यालाही त्याच्या भावासोबत असंच करण्यास सांगितलं. या गोष्टीची माहिती मिळाल्यानंतर मुलाच्या वडिलांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार दाखल केली. मुलाच्या वडिलांनी शिक्षिकेचा मुलाशी असा व्यवहार योग्य नसल्याचं म्हटलंय. त्यानंतर यशोधरा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्या घटनेची दखल घेत तक्रार नोंदवून घेतली आहे. जर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. धन्यवाद.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.